श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे काही जीवन बदलणारे विचार. स्वामी समर्थ हे भक्तांच्या कल्याणासाठी प्रसिद्ध असलेले महान संत होते. त्यांच्या विचारांमध्ये माणुसकी, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गाने जगण्याचे अनमोल संदेश आहेत. येथे स्वामी समर्थांचे काही जीवन बदलणारे विचार दिले आहेत, जे माणुसकीची खरी किंमत शिकवतात. स्वामी समर्थांचे जीवन बदलणारे विचार. माणुसकी हाच सर्वश्रेष्ठ धर्म. धर्म, जात, पंथ यापेक्षा माणुसकी मोठी आहे. जो माणसाला मदत करतो तोच खरा भक्त आहे. कोणत्याही प्रकारच्या भेदभावाशिवाय दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाणे हेच खरे जीवन आहे. कष्टाशिवाय यश मिळत नाही. कष्ट करा, धैर्य ठेवा आणि ईश्वरावर विश्वास ठेवा. त्याशिवाय काहीही साध्य होणार नाही. जीवनात मोठे यश मिळवण्यासाठी मेहनत करावी लागते. परमेश्वर मेहनतीची कदर करतो. संकटावर विजय मिळवा. संकट आली की घाबरू नका, त्यांना तोंड द्या, कारण देव तुमच्या पाठीशी आहे. कठीण परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद आपल्यात असते. फक्त आत्मविश्वास आणि श्रद्धा आवश्यक आहे. अहंकाराचा त्याग करा. अहंकारामुळे माणूस स्वतःला मोठा समजतो, पण तोच त्याच्या पतनाला कारणीभूत ठरतो. जीवनात यश मिळवले तरी नम्रता ठेवा. अहंकारामुळे माणूस सगळं गमावतो. सत्कर्म करा आणि त्याचा गर्व करू नका. चांगले कर्म करा, पण त्याचा गाजावाजा करू नका. ईश्वर सर्व काही पाहत असतो. परोपकार आणि मदत निस्वार्थ भावनेने करावी, त्याचा अहंकार बाळगू नये. काळजी सोडा आणि देवावर विश्वास ठेवा. ज्याच्या हृदयात श्रद्धा आहे त्याच्या आयुष्यात संकटे येऊ शकतात, पण हरवणार नाहीत. देवावर विश्वास ठेवल्यास कोणतीही अडचण मोठी वाटत नाही. संकटे येतात, पण शेवटी सर्व ठीक होते. संयम आणि सहनशीलता ठेवा. सहनशीलतेने मोठी मोठी संकटे पार करता येतात. म्हणून संयम बाळगा आणि पुढे चला. कोणत्याही कठीण प्रसंगी धीर सोडू नका, कारण संयम ठेवल्यास तुमच्या समस्या लवकर सुटतात. लोभ, राग आणि द्वेष टाळा. लोभ, क्रोध आणि मत्सर यामुळे माणूस स्वतः स्वतःचे नुकसान करून घेतो. मनात कोणाचाही द्वेष ठेवू नका, सगळ्यांना प्रेमाने वागा. समाधानात सुख आहे. अधिक मिळवण्याच्या नादात माणूस दुःखी होतो, पण समाधानातच खरे सुख असते. गरजेपेक्षा जास्त हाव करू नका. आनंद लहान सहान गोष्टींमध्ये शोधा. गुरुकृपेने सर्व साध्य होते. जो गुरुला शरण जातो त्याच्या आयुष्यात काहीही अशक्य राहत नाही. योग्य मार्ग मार्गदर्शन मिळाले की आयुष्यात यश नक्की मिळते. स्वामी समर्थांचे हे विचार आपल्या दैनंदिन जीवनात अंमलात आणलेत तर नक्कीच माणुसकीचा खरा अर्थ समजेल आणि आपले जीवन सकारात्मक बदलेल.
जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे विचार फक्त ऐकण्यासाठी नाहीत, तर आयुष्यात पाळण्यासाठी आहेत. आपण या विचारांचा स्वीकार केला तर आयुष्य नक्कीच सकारात्मक बदलेल. जर तुम्हाला हे विचार प्रेरणादायी वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहायला.